पायान तिथं दोरीकडं.
अरे दोरी पकडून ठेव.
अलीकडे थोडा इकडे घ्या, माझ्याकडे द्या.
काढून घेतो.
इकडे घे. इकडे ओढतो म्हणजे ती.
ते पण मागं आलं.
थांब रे थांब विशाल, एक मिनिट, पाय काढ हे काठीवरचा.
काठी सोडून द्या.
तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलला. मी सर्पमित्र Vishal Gaikwad. तर बघा मित्रांनो, आपल्याला जालन्यापासून चाळीस किलोमीटर अंतरावर एक कॉल आलेला आहे. त्यांच्या विहिरीमध्ये एक रसल वायफर पडलेला आहे. त्यांनी आम्हाला व्हिडिओ टाकला होता याच्या आधी. तर ते म्हणे दोन दिवस झाले तो पडलेला आहे. तर आम्ही त्याला रेस्क्यू करण्यासाठी आता तिकडे चाललो आहे. माझ्यासोबत राहुल आहे आणि मयूर भाऊ आहे. आम्ही आता त्याला रेस्क्यू करण्यासाठी चाललो आहे मित्रांनो. तर खूप लांबच आहे वाटतं मला, कारण की देऊळगाव राजा माहीत आहे. देऊळगाव राजापासून पण ते म्हणतात की आणखीन दहा ते बारा किलोमीटर, म्हणजे असं तीस चाळीस चाळीस किलोमीटर पडतं आहे सहसा. तर मित्रांनो, तर बघा पूर्ण व्हिडिओ, आपण त्याला रेस्क्यू कसं केलं आणि कशा प्रकारे त्याला विहिरीत विहिरीतून बाहेर काढलं. तर तर चला मित्रांनो. हा ना मग
इकडे गेलतो ना वासरबाग ना. चौकाला ना.
पुढं घ्या.
सरळच ना.
हम्म.
बाप रे बाप.
बघितलंच नाही बसमध्ये.
हा बस मध नाही इकडं. अहो इकडलं बी काय नजर देऊ लागलो.
ए दोन्ही मिस केलं मी. इकडं इकडे नादा नादा इकडे गेली, इकडे नादा इकडे.
ए ए काय राहू त्या मायलाच्या पुरक्यातल्या पोरी.
नाही मी नाही काय
अरे चला रिक्षावाला मायले रस्त्यातच काय ढिगारा टाकले हो. कसं लांब आहे आपलं. घेईन तर तो समोरूनच घेईन गाडी.
तर चला तर मित्रांनो, आपल्याला गावातला व्हिडिओ वगैरे काढता नाही आला, कारण की फोनमध्ये चार्जिंग पण नव्हती, फोन ऑफ झाला होता. तर आम्ही गावात आल्यानंतर फोनची चार्जिंग केली व्हिडिओ काढण्यासाठी. तर आम्ही फोन चार्जिंग करून आता व्हिडिओ काढत आहे, त्यामुळं गावाचा काही व्हिडिओ घेता नाही आला. तर आम्ही डायरेक्ट गावामध्ये आल्यानंतर व्हिडिओ चालू केला. तर हे बघा, विहीर पण खूप खोल आहे आणि पुन्हा विहिरीमध्ये आणखीन एक विहीर आहे आणि बाजूला पूर्ण असे गज लावलेले मित्रांनो, तुम्हाला दिसेनच व्हिडिओमध्ये. तर पूर्ण एकदम तुम्ही असं ध्यान देऊन बघसाल तर तुम्हाला कळेल त्याच्यामध्ये किती म्हणजे विहिरीमध्ये पण एक विहीर आहे, ती दिसते का सिमटाची, त्याला पूर्ण बाजूलून गज पण लागलेले मित्रांनो. तर कॉल आलेला आहे, तर आपल्याला आता कसं रेस्क्यू करायचं ते तर आपण बघूया. तर स्किप करू नका मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा. आपण त्याला रेस्क्यू कसं केलं. आता तो चालला आहे बघा. हा भारतातला एक न दोन नंबरचा विषारी साप आहे रसल वायफर, आणि त्याला हिंदीमध्ये परड म्हणतात आणि मराठीमध्ये घोणस म्हणतात. तर मित्रांनो बघा आपण त्याला कसं रेस्क्यू केलं आता.
बांधते रस्ते तिकडं.
पलीकडे आणणार.
नाही व्हिडिओ कॉलवर हे सॉरी. तर मित्रांनो, ह्या मांजरीला पण त्या रसल वायफरनी बाईट केली तर ही डेड झालेली आहे बघा.
ते व्हिडिओ पाहिला मी सकाळी आत्ता.
ओ दादा डम नाही रश्या रश्या आहे ना.
मी विहीर पाहत होतो.
कर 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 तुम करशील ठीक आहे मग.
गाडी जाता.
ठीक आहे.
दगड बांध एक आहे ना आणि खाली फेक रस्ते.
हा हो पक्की पण.
बाई ती दोरीच्या भरोश्यावर नको, दगड पण सपोर्टला घे.
हा
दगड पण घे रे सपोर्ट.
हे फक्त इथून उतरू सर दोरी लावली फक्त खाली कडे पॅक इथे.
कसं तेच म्हणाले.
पंख्याला जमतं काही.
यो यो हनी सिंग.
भीती वाटती.
नाही काही विषय नाही.
काय
मी थांबू का वरच मग? थांबू वर?
कशाला येता मयूर भाऊ तुम्ही?
मी नाही सटकलो पडल ना बाबा मी.
नको वर थांबा. थांबणारे घ्यायचं मस्त.
मला कडक
नाही आकडा नाही सपोर्ट नाही घ्यायचा. शूज काढायला पाहिजे होतं.
ते काय हाला लागली इथे.
मी शिकलो नाही
इथं काय
लगेच युट्यूबला सुटतं, लगेच सुटत युट्यूबला.
हम्म.
थांबा एक मिनिट.
दगडच्या आड.
पण की आता त्या कडीला आणि याला पायरीला बांधित दोरी.
ते ठेवून दे इथं. हम्म एखादी काट्याची काडी वगैरे काहीतरी आहे का?
नाही नाही,
हा ते दाखव. हा ते दाखव.
हा जमतं ते बी पुरतो.
रस्सी पॅक बांधली का?
नाही रे, आपण
नाही नाही इथं खाली बांधतो तुम्हाला, खाली जायचं काम पडत.
बा बरं झालं धरलं नाही ते, त्यांना बी ओढून खाली नेलं असतं.
एक काम कर, एकेरी खांब्याला बांध.
हा खाली पुरण का?
एकेरी खांब्याला बांध. हा
मोबाईल ना खाली. वरती उचलता आलं तर बा पुरतं.
उचलता नाही येणार ते, लांब उतरायला लागेल. कारण की तो पाकता घालून वरती
माझ्याकडे पाग्या पाठ जाग होता गेला नाही.
पाठ गुरु नव्हते ना सर.
थांब एक मिनिट थांब.
मुश्किल आहे.
फांदी पडाल काहीतरी आहे का?
ठीक आहे पुरडा ना
कुठे
तिथं तुम्ही कुठे?
ही हे ते गोल आपलं हे
हो ना, ते नाही ना आणली बॅग ती एका सर म्हणजे आमच्या टीम मधले का
बाहेरच्या बाहेरूनच आलो आम्ही.
बॅग जर का असती ना तर मग अजून सोपं गेलं असतं, डायरेक्ट खाली जाऊन. तर तसं कधीच नाही येऊ शकणार तो वरती.
तसं नाही येऊ शकणार हो.
उलटा कोण पडायला लागल्यासारखं.
पाण्यामध्ये आपण कशाला एवढी रिस्क कशाला घ्यायची म्हणजे आहे ना आपल्याकडे साधन.
त्याला वरती पण इथं काढायला नाही मग डायरेक्ट
धानी नसती ना तर उडी मारली असती आतमध्ये जाऊन,
चला घ्या वर ते.
कुठं?
आतमध्ये जाऊन
हा, मी पण तेच केलं असतं सकाळी.
धानी नसते तर त्याच्यावरती नाही.
लहान नसती तर मग बोललंच नसतं.
हा जाऊ द्या. ते बांबू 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 पकड, बांबू पकड.
बाबू पकड.
सांग की तुम्ही गाठ गिट पक्की मारून घ्या एकदा.
नाही, तू सोड, क्लिअर आहे ती. सोड पाण्यात, सोड पाण्यात. थांब थांब थांब.
ती गोणी चालली, गोणी चालली, ती गोणी
अरे पोत गोणी चालली, गोणी चालली खाली.
गोणी गोणी.
कुठे कंपनी जालना आले का?
हा, सोडा.
द्या सोडून त्याला. बस राहू दे, बस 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 बस.
सोड रे. बस. ते बेंडकुला का चार पाहिजे काढता ते सोड.
केवढी ते?
दो है वो दो.
एक सकाळी चावी दाखवली होता मी एकदा.
नाही नाही नाही, बेंडकुला आहे. नाही नाही, इकडून जाऊ दे, कडी कडीन जाऊ दे ना त्याला. असं जाणार नाही.
तर
हा, जाऊ दे तू भैया, हिला वड थोडं अलीकडे वड, काठीला चिटकून घे.
हम्म.
हा बस, ओढून धर, बस तसंच धर, तसंच धर.
हा वरून धर.
आता दोरी सोडू नको आता.
अय, हिरवच ती.
रस्सी रस्सी भैया, ते रस्सी ओढा ना थोडं पलीकडे.
फोटो घ्यायचा का व्हिडिओ घ्यायचा?
बस, थांब.
बस, येऊ दे आता
नाही, तो टाकीवर.
तिला, येऊ दे ना त्याला इकडं येऊ दे,
इकडून येऊ द्या, अलीकडून येऊ द्या ना कसा.
काहीच नको करू, येऊ दे.
आवाज दे, आवाज भाई.
ये तू समोर ये.
थांबा थांबा पण जाऊ दे.
तिथं देव आहे हो,
झाडं फांदीवर न थांबत.
खेळणार आपल्याला.
हा तसंच धर, बस तसंच धर.
देवावरच पाहायला लागलं. हम्म, खालून गेला देव.
नाही घेतलं का?
अय, गेला गेला.
अर
गेला.
थांब थांब थांब, काढी नको काही करू.
त्या काय पुढं न करू, येऊ दे पुढं. ते जरा आज आज आहे माझा. कोणी कोणी ओके मागून आहे ना.
फिरला मागे.
<laughs>
मला वरती जाऊ द्या, टाकीवर आलो.
नाही नाही, तू नको ताणू.
ते तोंड कोण वर करते?
थोडंसं मागून कर.
शेपटीला टच कर, शेपटीला.
एक फवारा.
थोडं तिकडून तिकडून एस केला तरी ते तुम्ही टच करा आता थोडं मागून.
थोडं सेंट्रल.
इथं का इथं का
हा, वर वर वर, पुढं पुढं पुढं.
तिकडं पुढं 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 पुढं.
हा, ढकल थोडं पुढं,
हा कर. हा तिकडून तिकडून आहे ना.
ढकल तिकडे आडवं. हा, ढकल आणखी, आणखी ढकल. थांब विशाल, एक मिनिट. ढकल आणखी थोडं, बस. विशाल वट,
बस थांब.
यो बाबू, आता हातात धरतो नाही.
उचल शेपटी, डबल पडन तर वांदे होईल.
नाही जाईन देऊ.
टाकलं ए, टाकन तुझा विकास थोडी लागलाय भाई.
हे हात कुठची आता काय माहिती.
मोठी दरे भाई
ते आता हातात आहे, त्याचं काही टेन्शन नको घेऊ त्याला.
घे तू माग वरून डायरेक्ट.
थैली पकड घ्या.
कर कर कर.
तो त्याच्याकडं
ते नाही धरलं तुझं.
काठी दे सोडून आतमध्ये नाही तर
नाही नाही,
काठी लोटून द्या.
काठी लोटून दे ना आतमध्ये भाई.
त्याचा पाय आणि तिथं दोरीकडं
ए दोरी पकडून ठेव.
हा
अलीकडे थोडा इकडे घ्या,
थांब थांब,
थांबा थांबा, थोडं लागन.
माझ्याकडे द्या, इकडे घे, इकडे ओढतो म्हणजे तू.
काढून घेतो ते पण माग आला.
निघलं निघलं.
थांब रे थांब विशाल, एक मिनिट. पाय काढ हे काठीवरचा,
काठी सोडून द्या. हो.
थांब
काठी सोड ना.
जरा हे पकड.
अरे धर ना.
थांब रे भाई.
थांब थांब थांब, जातो जरा.
थांब थोडं, राहू दे राहू दे, थांब थांब.
राव सामने से ले, कहाँ से ले रहे थे?
तोंड वाचलं चांगलं तसं जाते आता तोंड वाचलं पाहिजे.
नाही नाही नाही, थांब थांब.
तसंच जात होतो
हम्म, तू पहिले वेळेस थैली धरली होती ना,
टच कर.
थैली धरबर तू एकदा.
स्टिक ना तोंड वर कर त्याचं.
ती थैली आतमध्ये जायचं भीती वाटायची मला.
पण काय पाय तुझ्या थैलीवर मागून.
आतमध्ये नाही जाणार. थांब जरा एक मिनिट, मी थैली फोल्ड करून देतो.
वाटलं तर दगड असेल तर दगड ठेव
तोंड वाचलं जरा.
एका कोपऱ्याने.
हे तो ता तो तोंड वास दगड दगड होती तिथं. हा दी धर, तशीच धर.
नको रे भाई.
तर मित्रांनो, हा बघा रसल वायफर, भारतातला दोन नंबरचा विषारी साप.
काय
त्यांनी खूप आम्हाला रेस्क्यू करण्यासाठी खूप प्र प्रॉब्लेम दिले आणि खूप म्हणजे परेशान बी केलं. याच्यात कमीत कमी त्याला रेस्क्यू करण्यासाठी आमचे दोन ते तीन घंटे गेले मित्रांनो. तर आता लवकरच त्याला आपण त्या थैलीमध्ये भरू आणि जागा पण खूप कमी होती आणि गडबडीमध्ये आमची बॅग पण घरी राहिली, नाही तर बॅग असती सोबत तर एवढा प्रॉब्लेम झाले नसते. आम्ही असं वाटलं की गाडीमध्येच बॅग वगैरे आहे, पण गावामध्ये पुढं आल्यानंतर कळालं की बॅग घरीच राहिली म्हणून.
आणि त्या बॅगमध्ये पण दुसरा साप ठेवला होता, त्यामुळे, नाही तर गाडीलाच बॅग असते. तर मित्रांनो, आपण त्याला रेस्क्यू केलेला आहे, आता त्याला लवकरच रिलीज करू. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी आणखीन आपल्या चॅनलला सपोर्ट करा.
हात लागत काय तुम्ही बाजूला जा.
आणि नवीन चॅनल आहे मित्रांनो, काही चुकत असलं तर कमेंटमध्ये नक्की सांगा. चला, धन्यवाद.
ते घेऊन आपण ते सोडले.
किती किलो असेल?
त्याला का भाजी करून खायची का?
नाही नाही, आज लय टोकर देतोय.
पाच
अय.
वजन किती असेल?
असं तीन चार तीन तीन
कसे धरकत
पाच झालं बाबा, आज तू निकाल लागला त्याचा.
दगड नाही निघत नाही. पाच झाला.
हा. बारा का? नाही, या- ते- याला इम्पॉर्टंट
हा
हे का?
चला.
तक्कीने खाली.
डसल का?
हो बघ ना, द्यायचं का असं?
डसल्या नाही पाहिजे, पण डसल्या नाही पाहिजे.
आता ते थोडी मी थोडी गॅरंटी घेऊ शकतो.
नाही रे बाबा, मला भीती वाटते ना.
हा.
असं खोलून तर पाहू.
अरे बाई, भारतातला दोन नंबरचा विषारी साप आहे तो.
हम्म याच्यातून तर डोम्या आहे खतरनाक.
हा.
डोम्या डोम्या कारा कारा राहते.
हो का? ते काय असतं?
एकच डंक मारला ना झाला जागीच.
कोणता आहे? मन्यार का?
कार्या कार्या एवढं काय काढला ना व्हिडिओ तर पाहिजे ना तो सापाला.
मन्यार का?